सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्याचा आरोप केलाय. राजेंद्र घनवट आणि पोपट घनवट यांच्यावर दमानिया यांनी गंभीर आरोप केले. शेतकऱ्यांच्या कोट्यवधी रुपयांच्या जमिनी लाखो रुपयांना लाटल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय. बघूया. धनंजय मुंडेंसोबतचा घनवट लँड माफिया, शेतकऱ्यांच्या जमिनी घनवट गँगने हडप केल्याचा आरोप. दमानियांचा धनंजय मुंडेंवर आरोपांचा नवा बॉम्ब गोळा. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयांवर जमिनी लाटल्याचा गंभीर आरोप केलाय. राजेंद्र घनवट आणि पोपट घनवट यांनी शेतकऱ्यांची फसवणूक करून त्यांच्या जमिनी लाटल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय. खोटे गुन्हे दाखल करून आणि धमकी देऊन कोट्यावधींची जमीन लाखो रुपयात घेतल्याचं दमानिया म्हणाले. तसंच धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि घनवट अशी टोळी बीडमध्ये असल्याचंही त्यांनी म्हटलंय. धनंजय मुंडेंनी दबाव टाकल्यामुळे नऊ शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याचा आरोपही दमानिया यांनी केलाय.
अकरा अशा शेतकऱ्यांची माझ्याकडे आता डिटेल्स आहेत, अकरा. ते या प्रत्येक शेतकऱ्याला छळून छळून, म्हणजे त्याच्यात एका शेतकऱ्याची वीस कोटीची जमीन होती, ती त्यांनी फक्त आठ लाखात व्यवहार केला. एकाची एक कोटीची जमीन होती, त्याचा चार लाखात व्यवहार केला. आणि जे जे त्यांच्या विरुद्ध लढले, म्हणजे इथे आता मीरा सोनावणे आहेत, या चिखले ताई आहेत, या सगळ्यांविरुद्ध त्यांनी अफाट प्रमाणावर सगळ्यांवर गुन्हे दाखल केले, त्यांचा छळ केला. हे सगळे बी समरी झालेले सगळे गुन्हे हे पुन्हा रिओपन करा अशा मागणीचं पत्र मी पाठवणार आहे. आणि ही जी माणसं आहेत यांना मी आत्ताच बावनकुळे यांना देखील फोन करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा फोन लागला नाही, पण मी बावनकुळेंना या सगळ्या लोकांना त्यांच्याकडे पाठवणार आहेत, यांच्या सगळ्या जमिनीच्या व्यवहाराची पुन्हा चौकशी करून योग्य तो निर्णय घेतला गेला पाहिजे. एवढंच नाही तर धनंजय मुंडे आणि यांचा काय काय संबंध आहे, कसे कसे व्यवहार आहेत, आर्थिक व्यवहार किती आहेत, या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे.
पीडित शेतकरी कुटुंबाने राजेंद्र घनवट आणि पोपट घनवट यांच्यावर गंभीर आरोप केले. पीडित शेतकऱ्यांसोबत दमानिया यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी पीडित महिला शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले. तर फसवणूक करून घेतलेल्या आमच्या जमिनी परत देण्याची मागणी या पीडित शेतकऱ्यांनी केली आहे.
तो माणूस इतका म्हणजे इतकी दहशत आहे खेड तालुक्यामध्ये त्याची की बोलायचं काम नाही. अहो त्याने ना मला सांगा, धनंजय मुंडे सारखा माणूस, आता धनंजय मुंडे मंत्री आहेत आणि ह्यांनी मला कधी पाहिलं नाही, किंवा हे हा राजू सोनवणे माझा चुलत भाऊ आहे, आज आमच्या आठ भावंडांवरती खोटा गुन्हा दाखल केलाय.
मी नवव्या वर्षापासून घुंगरं बांधली. लहानपणी गावात मी ताई भीक मागितलं, खूप मी हाल काढलेली व्यक्ती आहे आणि एवढे हाल काढून या पोपट घनवटनी, या राज घनवटनी आम्हाला बिनकामाच्या कोर्टाच्या चकरा मारायला लावल्यात.
असं आहे ना, असं सगळं इतका अन्याय चालू आहे ताई. खरंच याचं आहे ना शासनाने लवकर चौकशी करावं ना, आम्हाला लवकर न्याय द्यावा, नाही तर आम्हाला फाशी तरी द्यावा सरकारने.
माझ्या वडिलांना पोपट घनवट या व्यक्तींनी कॉल केला आणि धमकी दिली. त्याच्यानंतरच एक पंधरा ते वीस मिनिटात त्यांना अटॅक आला होता. आणि जेव्हा कॉल आला, लास्टचा कॉल कुणाचा होता आम्ही चेक केला तर त्यांचाच होता. नंतर मला लेटर दिलं की तुझ्या वडिलांनी जमीन विकलेली आहे, तू येऊन सह्या कर. तर मी म्हण त्याच्यानंतर मी खूप दिवस म्हणजे थोडं भीतीतच होतो, कारण डायरेक्ट बंदूक वगैरे घेऊन त्यांचे बॉडीगार्ड वगैरे बोलण्यासाठी वेगळंच हे करत होतं. त्याच्यानंतर मी आलो आणि विचारल्यानंतर त्यांनी जमिनीचं मला सांगितलं की तू येऊन सह्या कर. तर मी बोललो मी सही करू शकत नाही आहे. तर लेटर कोर्टाच्या मार्फत मागवलं, मी पण त्यांना पाठवलं की माझ्या वडिलांनी जर जमीन विकली असेल तर मला सही अंगठा वडिलांचा काहीतरी दाखव प्रूफ.
शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्याचा आरोप झालेले राजेंद्र पोपट घनवट कोण आहेत त्यावर एक नजर टाकूया. राजेंद्र पोपट घनवट हे धनंजय मुंडेंचे निकटवर्ती आहेत. जगमित्र शुगर कंपनीचे संचालक आहेत. शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. ज्या शेतकऱ्यांनी विरोध केला त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आल्याचाही आरोप आहे. मयत व्यक्तींना जिवंत दाखवून या जमिनींचे व्यवहार केल्याचाही आरोप करण्यात आलाय. तर फसवणूक करून शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावल्याचा आरोप पोपट घनवट यांनी फेटाळून लावलाय.
अंजलीताई दमानिया यांनी जे आरोप केलेले आहेत त्या त्या मीरा सोनवणे यांना जितेंद्र आव्हाड साहेबांकडे पहिल्या त्या गेल्या, नंतर त्यांनी त्यांच्याकडे त्यांना पाठवलं, नंतर त्या माध्यमातून मला वाटतं ताईंनी मलाही विचारलं असतं तर बरं झालं असतं. गट नंबर दोनशे एकाहत्तर ही जमीन एकोणीसशे सदुसष्टला विक्री झालेली आहे आणि एकोणीसशे सदुसष्ट ते एको दोन हजार सहा सहापर्यंत ती जमीन शंकर मारुती रौंदळ यांच्याच नावावर होती. त्याच्यानंतर त्यांच्या वारसांनी ती जमीन त्यांच्या ते वारल्यावर दोन हजार एकोणीसशे सत्त्याण्णवला ते वारले, वारल्यावर त्यांच्या वारसांच्या नावावर लागली आणि त्या वारसाकडून भगवान गायकवाड यांनी घेतली आणि भगवान गायकवाडकडून दोन हजार आठ नऊ दहाला मी विकत घेतली. मी काही त्याच्यामध्ये माझा डायरेक्ट कोणाशीही संबंध त्यांच्याशी आलेला नाहीये.
अंजली दमानिया यांनी केलेले हे आरोप गंभीर आहेत. याची चौकशी होणं गरजेचं आहे. त्यामुळे या चौकशीतून काय समोर येत आहे ते पाहणं हे तितकंच महत्त्वाचं असणार आहे. गोविंद तुपे, Zee चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.